नऊ नंबर. आम्ही आता तयार होऊन
मागे सरक, मागे सरक, मागे सरक. ए बाळा, ए, मध्ये नको. सरक.
मधी नको येऊ रे.
अजिबात आमचा आवाज दाबू नका. हा आवाज दलित महासंघ सुपारी दाबू नका. तुम्ही कुणाची सुपारी दाबू नका. अजिबात दाबायचं नाही. तुम्ही सुपारी घेऊन येऊ नका कुणाची.
बस खाली इथंच.
तुम्ही सुपारी या ठिकाणी घेऊ नका.
मंडळी, तुम्ही या ठिकाणी आमचा आवाज दाबू नका. हे आवाज दलित महासंघाचा आहे.
अरे दंडेलशाहीचा, अरे या सरकारचं करायचं काय?
एवढी मी विनंती करतो. आणि दोस्तो, मी माझी भूमिका मांडण्याच्या अगोदर काल हाऊसमध्ये आमदार निकोले, आमदार विक्रम काळे, आमदार अमित गोरखे आणि आमदार जितेश अंतापूरकर यांनी जो काही त्या ठिकाणी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या अनुषंगानं ज्या हाऊसमध्ये जे त्यांनी आपली बाजू लावलेली आहे त्याबद्दल मी चारही आमदारांचं या ठिकाणी मी टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करतो. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नाही किंवा भारतीय जनता पार्टीचा सदस्य नाही, परंतु तुम्ही जर तुमचा प्रश्न जर हाऊसमध्ये मांडत असेल, तुम्ही त्याला सुद्धा स्टंटबाज जर म्हणणार असाल तर म्हणजे आमच्या समजेचं म्हणजे किती दिवाळा निघालेला आहे. म्हणजे एखाद्या आमदार खासदाराकडे जाऊन आम्ही विनंती केली पाहिजे. मी सर या मोर्चाच्या अनुषंगाने कमीत कमी 100-150 आमदारांना मी मेल केलेले आहे, तर माझ्याकडे आत्ता मी तुम्हाला दाखवू शकतो.
की आमचा हा प्रश्न हाऊसमध्ये मांडा, आमचा हा प्रश्न हाऊसमध्ये मांडा. आणि ज्यांना मांडलेला त्यांना नौटंकी केली, ज्यांना हे केले, म्हणजे इतकं जे काही अशा पद्धतीचा हा विषय पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्हाला सगळे लोकप्रतिनिधीची मदत लागणार आहे. आणि आज सुद्धा काल त्यांनी कपडे घालून ज्या पद्धतीनं प्रेसच्या समोर त्यांनी बाहेर दिलेले आहेत, आज हाऊसमध्ये आमदार अमित गोरखेने आपला प्रश्न, आरटीचा प्रश्न असेल, महामंडळाचा असेल आणि अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न सुद्धा दुपारच्या सत्रामध्ये त्यांनी उपस्थित केलेला आहे. म्हणून त्यांचा सुद्धा आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून आपण अभिनंदन केलं पाहिजे. जे चांगलं आहे ते चांगलं म्हणायला आपण शिकलं पाहिजे, जे वाईट आहे ते सुद्धा वाईट म्हणायला आपण शिकलं पाहिजे. जसं डॉक्टर गोतावळे साहेबांनी सांगितलेलं आहे की या चळवळीचं कसं वाटोळं झालेलं आहे, आमचं दुसऱ्यांनी पुढे केलेलं नाही. आमच्या चळवळीचं वाटोळ मला वाटतं की आमच्या मातंग समाजाच्या लीडरांनी केलेलं. म्हणजे अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा हा लढा, याचं पावित्र्य जर कुणी नष्ट केलं असेल तर आमच्याच काही बाप लीडर लोकांनी याचं पावित्र्य नष्ट केलेलं आहे दोस्तो. आणि म्हणून तुम्हाला फडणवीस घाबरत, म्हणून तुम्हाला अजित पवार घाबरत नाही, म्हणून तुम्हाला एकनाथ शिंदे घाबरत. म्हणजे जर समजा प्रेसचा कॅमेरा आला तिथं जर आम्ही पुढे पुढे हे करणार असू आम्ही, आणि याच्यापेक्षा वाईट अवस्था ज्यावेळेस शिष्टमंडळ जातं, तुम्हाला बऱ्याच जणांनी बघितलं असेल की शिष्टमंडळामध्ये अक्षरशः मागच्या वेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या त्या हाऊसमध्ये काही मांगाचे पुढारी खाली पडले, तुडवले, त्याच्यावर सेक्युरिटी तुडवून गेली तरी ते मागं त्या एकनाथ शिंदेच्या पळून लागले. म्हणजे काही 4-2 लोकांमुळं या चळवळीचं फार मोठं या ठिकाणी बदनामी होऊ लागली. कृपा करून ती बदनामी टाळा. पब्लिसिटीसाठी अनेक स्टेज आहेत, अनेक मंच आहेत, तुम्ही त्या त्या पद्धतीने करा, परंतु या लेकरा बाळांच्या भवितव्याचा जो काही लढा लढला जात आहे तो लढा पब्लिसिटीचा लढा म्हणून कृपा करून त्याचा वापर करू नका, मी सगळ्यांना विनंती करतो. आज हाऊस चालू आहे, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पोलिसांच्या समोर पोलिसासोबत आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी सरकारपर्यंत पाठवण्यासाठी जो या ठिकाणी पोलिसांसोबत संघर्ष केलेला आहे त्या सुद्धा कार्यकर्त्याचा आपण अभिनंदन केलं पाहिजे. अरे आमचा जन्म उन्हात गेलेला आहे, आमच्या पिढ्या पिढ्या उन्हात गेलेल्या आहेत, आम्हाला उन्हाची वगैरे काय भीती होती, आम्हाला फक्त कारण पाहिजे होतं की तुम्ही आम्हाला उन्हात थांबवताना आम्हाला सावलीत यायचंय. आणि म्हणून या ठिकाणी पोलिसांसोबत ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी संघर्ष केला आणि आपली बाजू सरकारकडे त्या ठिकाणी आपल्याला वेळ दिलेली आहे.
ठीक आहे, म्हणजे इथं मोठमोठी मर्दुमकी गाजवण्यापेक्षा आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या सोबत काही चार दोन डायलॉग ज्या मुद्द्यासाठी आपण आलेलो आहोत ते मुद्दे या ठिकाणी मांडले पाहिजेत. आणि आम्ही जे जात आहोत तर आमच्या समोर जे काही मुद्दे आहेत जे आपल्या निवेदनामध्ये आहेत, त्या निवेदनामधली पहिली मागणी आहे की अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण तात्काळ झालं पाहिजे. जे बदर समितीचा अहवाल मागच्या ऑक्टोबर महिन्यापासून रखडलेला आहे, ती एक मागणी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही मांडणार आहोत. दुसरी आहे ती आरटीचं ज्या पद्धतीनं ते पुरण बनवून ठेवलेलं आहे, ते आरटीचा आलेला निधी 25 लाख 50 लाख रुपये काही त्या त्या पक्षाचे एजंट लोकांना वाटप सुरू आहे, ते थांबवलं पाहिजे. ते आमच्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी, संशोधनासाठी आणि प्रशिक्षणासाठी निधी येतो. ते सभा संमेलन, लाडकी बहीण आणि तुमचे सोहळे आणि तुमचे हार तुऱ्यासाठी ते पैसे येत नाहीत, मग ते थांबलं पाहिजे आणि 1000 कोटी रुपये आरटीला मिळाले पाहिजेत, ही सुद्धा मागणी याच्यामध्ये आपण केलेली आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या अनुषंगानं आमचे कर्ज प्रस्ताव हजारोच्या संख्येने महामंडळाकडे पडून आहेत, त्यावर सुद्धा सरकार निर्णय घेत नाही. आणि जे ऑलरेडी ज्या प्रस्तावाला मंजुरी मिळालेली आहे त्या प्रस्तावाचा सुद्धा निधी या ठिकाणी वितरित केला जात नाही, त्या निधीचा सुद्धा मुद्दा आपण या ठिकाणी मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रभरामध्ये जे काही अन्याय अत्याचाराच्या घटना आपण बघितलेल्या आहेत, ती या ठिकाणी सोनवणी असेल किंवा औरंगाबाद जिल्ह्यातली मोठी घटना असेल, परभणी जिल्ह्यातली असेल, नांदेड जिल्ह्यातली असेल, त्या उमरी तालुक्यातील ह्या अन्याय अत्याचाराच्या घटना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. आणि निवेदनाच्या अनुषंगाने ज्या ज्या मागण्या असतील त्या सुद्धा मागण्या आम्ही तुमची भावना जी आहे ते मुख्यमंत्र्यांसमोर या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आम्हाला यायला किती वेळ लागेल हे सांगता येत नाही, परंतु आपण एक निर्धार करूया की लाखोच्या आणि हजारोच्या संख्येनं येणाऱ्या समाजाची सरकार दखल घेत असतं, परंतु तुम्ही प्रामाणिकपणे 200 लोक जरी तुम्ही लढू लागला तरी सुद्धा तुमची दखल यानंतरच्या काळामध्ये घेतल्या जाणार नाही. आणि म्हणून या चळवळीचं गेलेलं पावित्र्य आपण पुन्हा एकदा निर्माण करू टाकणार. आणि हा आरक्षण वर्गीकरणाचा विषय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहोत, एवढा मी या ठिकाणी माझा संकल्प तुमच्या समोर ठेवतो आणि निश्चितपणे आपण यावर विचार करावा अशी करतो आणि निवेदनासाठी आम्ही जाऊन येतो. धन्यवाद.
अरे दंडेलशाहीचा, अरे या सरकारचं करायचं काय?